विनोद शेंदूरकर, संघटक माळी महासंघ यवतमाळ जिल्हा, श्री संभाजीराव खडसे, श्री प्रफुलभाऊ राऊत, श्री भीमरावजी राऊत. यानंतर बोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक श्री सतीश पुंडलिकराव शेटे. यानंतर बोरी कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक सन्माननीय श्री सतीश पुंडलिकराव शेटे, श्री सुधीर सोहनलाल मालानी व्यापारी संघटनेचे अध्यक्ष यांनी देखील पक्षप्रवेशाकरिता या ठिकाणी यायचं आहे. श्री घनश्याम पावडे कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सदस्य, श्री पुंडलिकराव भोरे माजी अध्यक्ष काँग्रेस कमिटी, श्री सुरेंद्र बोरसरे. नाही नाही व्हायचं आहे. शिवसेनेच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून विविध सामाजिक संघटना तथा विविध राजकीय पक्षाच्या लोकांचा, मान्यवरांचा पक्षप्रवेश या ठिकाणी शिवसेना मुख्य नेते मान्य नामदार एकनाथराव शिंदे साहेब यांच्या हस्ते या ठिकाणी पार पडत आहे. त्यानंतर उत्कर्ष ठाकरे, स्वप्नील भोकरे, भगवान कळंबे, श्री अक्षय धारणे, श्री नयन बन, श्री रमेश बारलावार, श्री भूषण दादोड काँग्रेसचे शाखा प्रमुख, श्री गोपाल गायकवाड उबाटाचे विभाग प्रमुख, श्री सुभाष सुदाम काकडे काँग्रेस कार्यकर्ता आणि श्री संजय मेडपल्लीवार या सर्वांना विनंती आपण व्यासपीठावर येऊन आपला प्रवेश या ठिकाणी करून घ्यायचा आहे. शिवसेना मुख्य नेते महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय उप उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या हस्ते या मान्यवरांना शिवसेना पक्षामध्ये रीतसर प्रवेश देत आहे. सोबतच महाराष्ट्र राज्याचे मृद व जलसंधारण मंत्री सन्माननीय नामदार संजय भाऊ राठोड साहेब यांच्या उपस्थितीमध्ये हा पक्ष प्रवेश सोहळा पार पडतो आहे. यानंतर अमरावती जिल्हा.
अ, अमरावती जिल्ह्याचा अ, जिल्ह्यातील काही मान्यवरांचा पक्षप्रवेश इथे होत आहे. अ, कॅप्टन शिवसेना राष्ट्रीय सचिव कॅप्टन अभिजित दादा अडसूळ यांच्या नेतृत्वामध्ये अमरावती जिल्ह्यातील काही मान्यवरांचा इथे पक्षप्रवेश होतोय. त्यामध्ये अ, सौ मंजुषा जाधव हे सर्व उबाठा उबाठातील आहेत. सौ मंजुषा जाधव नगरसेविका, प्रशांत जाधव, नाशिक.
हॅलो, आता नाशिक जिल्ह्यातील येवला तालुक्यातील सर्व या ठिकाणी पदाधिकारी आलेत. लाडक्या बहिणीचे जनक आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये आदरणीय आमदार नरेंद्र दराडे, आदरणीय आमदार किशोर दराडे साहेबांच्या नेतृत्वाखाली विशाल परदेशी, नाशिक जिल्ह्याचे सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेसचे भुजबळांचे खंदे समर्थक, गेल्या वीस वर्षापासून या ठिकाणी राष्ट्रवादीचं काम करत होते, परंतु त्यांनी साहेबांवर विश्वास टाकला आणि साहेबांचं नेतृत्व त्या त्यांनी स्वीकारलं. विशाल परदेशी, जिल्हा सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गट. विशाल भावसार, विशाल भावसार, ए विशाल एक मिनिट एक मिनिट. या ठिकाणी विशाल भावसार, गणेश कापसे, हिरामन बनसोडे, विशाल सिरसाट, सचिन सस्कर, धनंजय बडवर, प्रेम नागपुरे, भूषण मांडोळे, ऋषिकेश रणशूर, संतोष तातपूरकर, रोहित बोडखे, प्रवीण बोडखे राजापूरचे सरपंच आहेत, ऋषी कोकणे, या सर्व मान्यवरांनी लाडक्या बहिणीचे जनक आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून या ठिकाणी या राष्ट्रवादीचा बालेकिल्ला समजला जाणारा हे सर्वांनी शिवसेने पक्षामध्ये प्रवेश केला आहे. आदरणीय आमदार नरेंद्र भाऊ दराडे, आदरणीय आमदार किशोर भाऊ दराडे यांच्या नेतृत्वामध्ये शिंदे साहेबांवर या ठिकाणी पक्षप्रवेश केलेला आहे. मी तमाम सर्व सहकार्यांचे धन्यवाद साहेब, खूप खूप धन्यवाद.
अमरावती अमरावती जिल्ह्यातील पक्षप्रवेश होत आहे. कॅप शिवसेना राष्ट्रीय सचिव कॅप्टन अभिजित दादा अडसूळ यांच्या नेतृत्वामध्ये आपले शिवसेना पक्षाचे मुख्य नेते नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्व यांच्या नेतृत्वात इथे पक्ष प्रवेश होत आहे. सर्व उबाठातील मान सर्व शिवसैनिक आहे. सौ मंजुषा जाधव नगरसेविका, सौ मंजुषा जाधव. अमरावतीतील सर्व उबाठातील प- सर्व मान्यवरांचा इथे पक्षप्रवेश होत आहे. सौ मंजुषा जाधव नगरसेविका, तसेच प्रशांत जाधव माजी शहर प्रमुख, भारत चौधरी नगरसेवक त- तथा गटनेता, भारत जवंचाळ जिल्हा प्रमुख वाहतूक सेना, तसेच प्रवीण सवंगई या सर्व या सर्व मान्यवरांचा इथे आपले शिवसेना पक्षाचे मुख्य नेते एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये इथे पक्षप्रवेश होत आहे. सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. शिवसेना पक्षातर्फे साहेबां साहेबांवर विश्वास ठेवून हा पक्षप्रवेश इथे केला जात आहे. साहेबांतर्फे सर्व पदाधिकाऱ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. सर्व शिवसेना पक्षामध्ये येणाऱ्यांचे हार्दिक हार्दिक अभिनंदन. तसेच वरुड तालुक्यातील वरुड तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव इथे साहेबांचं स्वागत करतील अशी मी त्यांना विनंती करतो. कोणाचं? कोण आहे? बोलो छत्रपती शिवाजी महाराज की. हो गए. वरुड तालुक्यातील सर्व पत्रकार बांधव इथे साहेबांचं स्वागत करण्याकरिता येतील अशी मी त्यांना विनंती करतो. अमरावती जिल्ह्यातील सर्व काय घ्या आता, या ना इकडे या साहेब, आता हे घ्या ना माईक घ्या आता, आम्हाला माईक द्या ना कोणाला तरी, सोबत फोटो तर काढू द्या. हो, आता आम्हाला फोटो काढू द्या.
चला पुढचा ग्रुप येऊ द्या.
ज्यांचं झालंय त्यांनी पुढे सरका, चला लवकर.
प्रवेश झालेल्यांनी गर्दी करू नये.
प्रवेश.
हॅलो.
कोण? हा, या ना, भेटा ना साहेबांना. भेटा भेटा भेटा, या ना. हा, थांबा ना, हे एक एक होऊ द्या मग घेतो. कोण कुठे अनाऊन्स करणार कुठे आहे? कुठे आहे का? हो हो हो, चला या.
Hello hello hello. स्टेजवरती गर्दी करू नका.
समता परिषद दारव्हा तालुका अध्यक्ष.
चला, एक एक ग्रुप चला. ठहरो ठहरो, थोडा ये होने दो. तुमचं झालं ना.
मी खूप परेशान झालो तर मजाक नाही.
अरे बाबा, मी सांगतो ना आता, साहेबांना सांगितलं, आम्हाला सांगितलं, आम्ही करून देतो सगळं. विराज.
ज्यांचे पक्षप्रवेश झाले त्यांनी पुढे व्हा थोडे थोडे. हॅलो, ज्यांचे पक्षप्रवेश झाले त्यांनी थोडे थोडे पुढे सरका. ज्यांचे पक्षप्रवेश झाले त्यांनी पुढे व्हा.